शरीर देत असलेले Warning Signals ओळखा. Body warning signs you should not ignore. आपलं शरीर कधीच अचानक आजारी पडत नाही, ते आधी इशारे देतं. पण आपण काय करतो? Ignore करतो, नंतर बघू म्हणतो, Painkiller घेतो. आज मी तुम्हाला शरीर देत असलेले असे पाच Warning Signal सांगणार आहे, जे वेळेवर ओळखले तर मोठ्या आजारांपासून स्वतःला वाचवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पाचवा सिग्नल खूप लोक रोज अनुभवतात. Warning Signal number एक, सतत थकवा येणं. पूर्ण झोप झाल्यावरही जर तुम्हाला सतत थकवा येत असेल तर ते नॉर्मल नाही. याची कारणं Iron कमी असू शकतं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा डी कमी असू शकतं, स्ट्रेस जास्त असू शकतो. उपाय म्हणून थकवा Ignore करू नका, ब्लड टेस्ट करून घ्या, झोप आणि आहार सुधारावा. थकवा म्हणजे आळस नाही, तो सिग्नल आहे. Warning Signal number दोन, वारंवार डोकं दुखणं. आठवड्यातून दोन तीन वेळा डोकं दुखत असेल तर ते टेन्शनमुळेच असेल असं नाही. याची कारणं डोळ्यांचा stress, B P problem, dehydration, hormonal imbalance. उपाय, पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा, मोबाईल किंवा स्क्रीन ब्रेक घ्या, Painkiller रोज घेणं टाळा, दुखणं दाबू नका, कारण शोधा. Warning Signal number तीन, पोटाच्या सतत तक्रारी. गॅस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणं. हे रोज होत असेल तर पोटच नाही, पूर्ण शरीर डिस्टर्ब होतं. याची कारणं चुकीचं खाणं, कमी पाणी, स्ट्रेस. याचा उपाय, सकाळी कोमट पाणी, फायबर असलेलं अन्न, वेळेवर जेवण. Gut healthy, body healthy. Warning signal number चार, चिडचिड, घाबरटपणा, मूड स्विंग्स. लहान गोष्टींवर राग येतो, कारण नसताना चिंता वाटते. हे वीकनेस नाही, हे मेंटल हेल्थ वॉर्निंग आहे. याची कारणं stress overload, sleep disturbance, emotional exhaustion. याचा उपाय, स्वतःसाठी वेळ काढा, सोशल मीडिया ब्रेक घ्या, कोणाशी तरी मोकळं बोला. मन आजारी पडलं तर शरीरही थकतं. Warning Signal number पाच, अचानक वजन वाढणं किंवा कमी होणं. हे मोस्ट इग्नोर्ड साईन आहे. डाएट बदलला नाही तरी वजन बदलतंय. याची कारणं thyroid, hormonal issue, metabolism problem. याचा उपाय, वजन बदलाकडे दुर्लक्ष नको, डॉक्टरांचा सल्ला घ्या, एक्सरसाइज आणि डाएट बॅलन्स ठेवा. शरीर बदल दाखवतंय, ऐकायला शिका. लक्षात ठेवा, शरीर आपल्याशी बोलत असतं. ते आधी हळूच सांगतं, मग ओरडतं आणि शेवटी आजार बनून थांबतं. आज जर तुम्ही हे सिग्नल्स ओळखले तर उद्या तुमचं शरीर तुमच्यासाठी लढेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये "I will listen to my body" लिहा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.